अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. कंत्राटी कर्मचाऱ्यांना माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार शासन सेवेत सामावून घेण्याची मागणी. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांना माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार शासन सेवेत सामावून घेण्याबाबत तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. 15 जुलै 2024 राज्यातील समग्र शिक्षा अंतर्गत कार्यरत असणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी दिनांक 15 मार्च 2024 रोजीच्या संच मान्यतेच्या शासन निर्णयात दुरुस्ती करून माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार शासन सेवेत सामावून घेण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी आयुक्त कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करणार असल्याचे समावेशित शिक्षण विशेष शिक्षक संघ महाराष्ट्र राज्य यांनी निर्णय घेतला आहे. संच मान्यता दिनांक 15 मार्च 2024 रोजीच्या शासन निर्णयामध्ये विशेष शिक्षक पदाची तरतूद. दिनांक 15 मार्च 2024 रोजी शाळा संच मान्यता शासन निर्णयामध्ये जिल्हा परिषद शाळांमध्ये गट स्तरावर CWSN children with special needs विशेष शिक्षक ह्याप्रमाणे पदाचे निकष विहित करण्यात आलेले आहेत. त्यानुसार राज्यातील तालुका मनपा गटाची संख्या 408 असून त्यासाठी केवळ 816 विशेष शिक्षकांची पदे सदर संच मान्यतेमध्ये निर्देशित होत असलेली दिसून आले आहेत. मात्र राज्यातील गटाअंतर्गतच्या तालुका मनपा सामान्य शाळेत मोठ्या प्रमाणात दिव्यांग CWSN विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. राज्यात सुमारे 2,40,000 एवढ्या मोठ्या संख्येने पूर्व प्राथमिक ते उच्च माध्यमिक शाळा स्तरामध्ये दिव्यांग CWSN विद्यार्थी शिकत आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांची शैक्षणिक गरज ही भिन्न असून संच मान्यतेच्या GRमध्ये केवळ 816 विशेष शिक्षकांची पदे निर्माण करण्यात आली आहे. ही संख्या RCI नवी दिल्ली तसेच माननीय सर्वोच्च न्यायालय रिट याचिका क्रमांक 132/2016च्या आदेशानुसार कमी असल्याचे दिसून येत आहे. सामान्य शाळेत कायमस्वरूपी विशेष शिक्षक नेमण्याचे माननीय सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. माननीय सर्वोच्च न्यायालय रिट याचिका क्रमांक 132/2016 नुसार दिव्यांग विद्यार्थ्यांची गुणवत्तापूर्ण व दर्जेदार शिक्षणासाठी राज्य शासनाने प्रत्येक सामान्य शाळेमध्ये एक, प्रत्येकी शाळा चार शाळेमध्ये एक अथवा शाळा समूह केंद्रावर किमान एक नियमित विशेष शिक्षक तात्काळ नेमावा असे निर्देश दिलेले आलेले आहेत. राज्यातील केंद्र स्तरावर विविध संदर्भ मार्गदर्शक तत्वानुसार कायमस्वरूपी एक विशेष शिक्षक नेमावा. 15 मार्च 2024 रोजीच्या संच मान्यतेमध्ये CWSN विशेष शिक्षकांची पदाचे निकष विहित करण्यासाठी खालील महत्त्वपूर्ण संदर्भ मार्गदर्शक तत्वाचा आधार व अवलंब करत तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी समावेशित शिक्षण विशेष शिक्षक संघ महाराष्ट्र राज्य या संघटनेने माननीय शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे यांनी केली आहे. राज्याचे दिव्यांग धोरण 2018, शिक्षण धोरण 2020, भारत सरकारचे दिनांक 27 सप्टेंबर 2022 रोजीच्या राजपत्र, माननीय सर्वोच्च न्यायालय रिट याचिका क्रमांक 132/2016चे निर्देश या संदर्भ मार्गदर्शक तत्वाचा स्वीकार करून दिनांक 15 मार्च 2024 संच मान्यता निकषामधील विशेष शिक्षकांची CWSN पदसंख्येमध्ये तात्काळ दुरुस्ती करून प्रत्येक केंद्रस्तरावर एक याप्रमाणे राज्यात असलेल्या एकूण केंद्र संख्येनुसार 4860 विशेष शिक्षकांची पदे तात्काळ मंजूर करण्यात यावीत. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार विशेष शिक्षक या पदावर कायमस्वरूपी नियुक्त्या देण्यात याव्यात. तसेच विशेष शिक्षक ह्या पदावर समग्र शिक्षा अंतर्गत 15 ते 17 वर्षापासून कार्यरत असलेल्या RCI नोंदणीकृत विशेष शिक्षक CWSN पदावर नियुक्त करण्यास पात्र असलेल्या विशेष शिक्षक 1775, विशेष तज्ज्ञ 816 आणि जिल्हा समन्वयक 102 अशा एकूण 2693 एवढ्या कर्मचाऱ्यांना माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या दिनांक 12 मार्च 2024च्या निर्देशानुसार विशेष शिक्षक ह्या पदावर कायमस्वरूपी नियुक्ती देण्यात यावी अशी मागणी डिमांड विशेष शिक्षक संघटना महाराष्ट्र राज्य यांनी केली आहे. सदरची न्यायिक मागणी दिनांक 18 जुलै 2024पर्यंत मान्य न झाल्यास राज्यातील विशेष शिक्षक संघटना 19 जुलै 2024 रोजी आयुक्त कार्यालयासमोर एकदिवसीय धरणे आंदोलन करणार असल्याचे संघटनेकडून जाहीर करण्यात आले आहे.